SANGLI जुना बुधगाव रोडवर असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये सुगंधी तंबाखू आणि पान मसाल्याच्या साठ्यावर छापा टाकून अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली. या ठिकाणी असणाऱ्या मुद्देमालासह पंचेचाळीस लाख पंचवीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा प्रतिबंधित अन्नपदार्थ, पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचा साठा, दोन टेम्पो जप्त करत गोदाम सील केले. या प्रकरणी अल्ताफ रमजान मुलानी यांना ताब्यात घेतलेलं असून त्यांच्या विरोधात SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये कारवाई करण्याचं काम सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जुना बुधगाव रोडवरील एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीर प्रतिबंधित असणारा पान मसाला आणि सुगंधी तंबाखू मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आल्याची माहिती अन्न औषध प्रशासन विभागाच्या विशेष भरारी पथकाला मिळाली. त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी स्वामी आणि पवार यांनी जुने बुधगाव रोड येथील अल्ताफ रमजान मुलानी यांच्या शेडमध्ये छापा टाकून तपासणी केली. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले पान मसाला आणि सुगंधित तंबाखू यांचा साठा आढळून आला. शेडच्या समोर उभ्या असणाऱ्या दोन वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये देखील पान मसाला आणि सुगंधित तंबाखू यांचा साठा आढळून आला. यावेळी अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाने कारवाई करून पंचेचाळीस लाख पंचवीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा आणि दोन वाहने जप्त करून शेड सीलबंद करण्यात आले. या प्रकरणी पुढील तपासाकरिता SANGLI शहर पोलीस ठाण्यात संबंधितांना हजर केलेलं असून त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू असल्याचं अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.